गेली गेली.
Good afternoon guys. So आता मी आलो आहे Melbourne ला, तर मी तुम्हाला इकडे स्पोर्ट्स कार दाखवतो. सो या स्पोर्ट्स कार आहेत Lamborghini, वेगळ्या वेगळ्या सिरीज आहेत. Lamborghini L ten, या सगळ्या लेटेस्ट कार आहेत. बघा या गाडीचा दरवाजा कसा ओपन झाला, बघा कशी फायरिंग आहे. सो आता तुम्ही गाड्या बघा वेगळ्या वेगळ्या प्रकारची, कलर्स बघा, डिफरंट डिफरंट टाईप्स. या इकडे ना एकदम नॉर्मल आहेत, म्हणजे हे काय इथे काय एक्सपो वगैरे नाही आहे असं काय. हे अशा लोकल म्हणजे लोक असे चालवतात बिंदा. स्पोर्ट्ससाठी हा फेमस आहे, स्पोर्ट्स कार, स्पोर्ट्स बाईक. बघा डिफरंट टाईप्स ऑफ कलर्स बघा. सो कार्स बघून तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.